हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. महिलांचा आवडता असा सण म्हणजे मकर संक्रांत. आता मकर संक्रांत होऊन गेली आहे, तरी पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू तिळगुळ दिलं जातं, त्यामुळं आपण ह्या गोष्टी ह्या मकर संक्रांतीच्या आहे ना खूप दिवस करू शकतो, त्यामुळे ती एक गोष्ट चांगली आहे. तर अजून एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर मकर संक्रांतीचा हा 3 दिवसाचा सण असतो, त्यातील पहिला दिवस म्हणजे भोगी. आता हे भोगी दिवशी आहे ना आपल्याला खरकटं म्हणजे आपल्या हाताला पायाला लावण्यासाठी तीळ आणि हळद हे रात्रीच मी तीळ भिजू घातले होते आणि ते सकाळी आपल्याला बारीक करून घ्यायचे. आता आपण पाट्यावर वाट्याला नाही करू शकत, त्यामुळं मिक्सरमध्येच करावं लागतं हे आणि ते आपल्या शरीराला लावायचं. पण इतकं छान सॉफ्ट होतं आणि देवांची अशी पूजाही करून घेतली. असा सण असला ना, छान पूजा केली तर खूप असं मन प्रसन्न वाटतं आणि सण असल्यासारखं म्हणजे वाटतं. आता मकर संक्रांत सण आहे ना, सिटीमध्ये एवढा असं जाणवत नाही, पण गावाकडं खूप उल्हासित पद्धतीनं साजरा केला जातो. भोगीसाठी खूप साऱ्या गोष्टी लागतात आणि मकर संक्रांतीसाठी ही सगळ्या गोष्टी आपल्याला आणावे लागतात, ऊस, बोरं हे सगळं. तर आहे ना यावर्षी माझ्या माहेरून माझं सगळं भोगीचं आलं होतं. भाऊ आवर्जून घेऊन आला होता आणि भरपूर प्रमाणात सगळं घेऊन आला होता आणि फळंही घरच्या झाडांची तो घेऊन आला होता. आणि रामफळ तर आता दुर्मिळच झालं आहे, आता जास्त काही बघायला मिळत नाही आणि खायलाही मिळत नाही. पण आमच्या घराशेजारी झाडं आहेत, त्याचं खूप छान रामफळं मोठे मोठे लागतात त्याला आणि टेस्टलाही खूप गोड आहेत. आणि आमच्यात बेकरी आहे, तर आजी आजोबांनी एवढे सारे नातवांसाठी बेकरी प्रोडक्ट म्हणजे मुलं खातेल त्यामुळं एवढे वेगवेगळ्या प्रकारचे बेकरीतील प्रोडक्ट पाठवून दिले आहेत. आता हे एवढ्या प्रमाणात दिलेत ना तर ते महिन्याभर तर संपणार नाहीत, एवढं सगळं दिलं आहे. आणि खूप व्हरायटीही त्याच्यात की मुलांना आवडतं, हे आवडतं, ते आवडतं, म्हणून माझ्या वडिलांनी आणि मम्मीनं आवर्जून हे सगळं दिले. आणि भावांनी म्हणलं तर ह्या गोळ्या जे आहे ना आपल्याला आजारी पडल्यानंतर आहे ना सारखं मेडिकलला जावं लागतं आणि माझा भाऊ डॉक्टर आहे, त्यामुळे ना आम्ही त्याच्या सल्ल्यानेच गोळ्या घेतो. तर त्याने आहे ना इमर्जन्सीसाठी घरामध्ये एवढ्या सगळ्या गोळ्या आणून ठेवल्या आणि त्याने सगळं म्हणजे नाही का भाजीला लागतं तेही सगळं म्हणजे चाकवताच्या भाजीपासनं मम्मीनं सगळं लावून दिलं. म्हणजे मला ह्या वेळेस आहे ना काही करायची म्हणजे फक्त मी खण जाऊन आणला, नाहीतर हे सगळं गावाकडनं आलं. त्यामुळे ह्या वेळेस मला असं खरेदी करायची हे काही एवढं गरज नाही पडली.
सगळं गावाकडनं आलं आणि तो भोगीच्या दिवशी आला. म्हणजे माझी भोगी ही छान सेलिब्रेट झाली. आणि भोगीसाठी एवढं सगळं साहित्य लागतं, ते मी भाजीसाठी एकत्र काढलं होतं. आणि त्यानंतर मला रात्री खण आणायला जायचं होतं. आता माझ्या प्रॉब्लेममुळं मला आहे ना खण भोगी दिवशीच आणायचा होता, कारण मी आधी तर आणू शकत नाही. आणि भोगी आपल्याला खण आणायला जाताना आहे ना हळदी कुंकू आणि तीळ घेऊन जायचं असतं. आता तिथं ठेवलेले असते, पण आहे ना आपलंही घरून घेऊन जायचं, त्यामुळं मग मी आवर्जून घेऊन जाते. आणि आज मी छान साडी नेसली होती. म्हटलं चांगलं असं आवरून गेलं ना खूप छान वाटतं. आणि संध्याकाळची वेळ झाली होती, दिवाबत्ती केली होती आणि मग हळदी कुंकू देवांना वाहिलं आणि मग आम्ही खण आणायला निघालो. तरी रात्रीचे आहे ना 8 वाजले, त्यामुळं उशीर झाला होता थोडासा खण आणायला. पण बाजारामध्ये खूप सारे खण होते. तर आता आहे ना इथं काळे दोन प्रकारचे खण होते आणि लाल कलरचाही खण होता. तर माझं कन्फ्युजन चाललं होतं की खण कुठला घ्यावा. तर आता इकडं सुगडे म्हणतात, पण आमच्याकडं खणच म्हणतात, त्यामुळं माझ्या तोंडात खणच येतं, सुगडं काही येतच नाही. तर इथं पूजा करून आपल्याला सुगडं घ्यायचे असतात, पण आहे ना मी सुगडे कुठले घेतले तुम्हाला पुढे कळलं. मम्मीला विचारलं मी की कुठले सुगडे घेऊ, तर तिनं मला सांगितलं की तुला आवडते लाल आवडते तर लाल घे, काळे आवडते तर काळे घे. तर माझ्या आवडीनुसार मी घेतले. आणि आपण सुगडं घेतल्यानंतर आहे ना हळदी कुंकू लावायचं असतं सुगडांनाही, आणि जर तुम्हाला सुवासनी जवळ असतील तर त्यांनाही लावायचं. हे सणच आहे ना सौभाग्याचा आहे, त्यामुळं हळदी कुंकू सौभाग्य ह्या गोष्टी, सौभाग्य अलंकार या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत बायकांसाठी. तर हा खूप आवडता सण असतोच मकर संक्रांत, म्हणजे सगळ्याच बायका खूप मोठ्या प्रमाणात एन्जॉय करतात ह्या सणाला. आणि आपण आहे ना वाट बघत असतो की मकर संक्रांत कधी येणार आहे. तर आहे ना मी आता ज्या ताई भेटल्या दिसल्या त्यांना हळदी कुंकू लावलं आणि आम्ही 5 जणी झालो, तर हळदी कुंकू 5 जणीला खण घेतला. आणि बाजारात तर खूप साऱ्या गोष्टी आल्या होत्या, तर पाहावंसं तर वाटतंच. आणि इथं मी बांगड्या बघत होते, छान वाटतात का. तशा मी बांगड्या भरपूर घेऊन आले आहे, तरी पण आहे ना बायका म्हणलं की आपल्याला काय नवीन दिसतंय का हे बघत होतं. आणि माहेरूनच सगळं चुड्या पाटल्या म्हणतात ते सगळं आलं होतं, त्यामुळं मग मला जास्त काही एवढं घ्यायची वेळ नाही. आणि हा आणला आहे मी खण. आता खण किती छान आहे, आता मला तर खूप आवडला. आणि मी जेव्हा मंदिरात गेले होते ना तेव्हा सगळ्यांनाच खूप आवडला हा खण. आणि तेही म्हणत होते की इतका छान कधी कुठं मिळाला, पण आहे ना एवढं सगळीकडेच नव्हता मिळत, पण एका काकू होते त्यांच्याकडेच हा खण मिळाला आणि मला खूप आवडला, त्यामुळं मी घेतला. आता कसं असं काही नाही मी काळा घेत नाही, ह्यावेळेस मी असा घेतला आहे, कलरचा दिसेल तर कलरचाही घेते, पण सुगडं महत्त्वाचे आहेत. आणि हे काही मी धुणार नाही, कारण हे ही धुतले जात नाहीत.
धुत नाहीत मूळ म्हणजे, आणि तसेच पूजा केली जाते. आणि सुगडं भरायचं आहे ना, भोगी दिवशी भरले जातं. पण आता मला आहे ना स्वयंपाक करायचा होता, भाऊ आलेला होता आणि तो दिवसभर आता आमचं गाव खूप लांब आहे, त्यामुळं दिवस जातो, त्यामुळं मग त्यालाही स्वयंपाक करायचा होता. त्यामुळं मग मी पटकन आवरलं. सुगडांना हळदी कुंकू आणि देवासमोरच ठेवलं जातं, पूजा केली जाते, त्यामुळं देवघराच्या समोरच ठेवलं आणि तिथंच हळदी कुंकू लावलं. आणि त्याच्या ज्या पंत्या येतात ना त्याच्यामध्ये तीळ भरून ठेवायचं असतं. तीळ तांदूळ आपल्याला भरायचं असतं, कारण आपल्याला त्याच्यातूनच ववसायचं असतं. त्यामुळं त्याच्यात तीळ तांदूळ असं ठेवून दिलं मी आणि सगळ्याच ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं तीळ टाकलं. तर आता इथं नमस्कार करून घेतला आणि नंतर मग आणि ह्या वेळेस आहे ना मम्मीनं आवर्जून आमच्या इकडे आहे ना राळ्याचा भात असतो, त्यामुळं राळ्याचं तांदूळ दिलं. आणि जे मी रेसिपी टाकली होती तिखटाची, तर तेच तिखट मला मम्मीनं पाठवून दिलं होतं, तर तेच तुम्हाला दाखवते. त्याचा कलर किती छान आला होता. नंतर भाजी बनवून घेतली आणि खेंगट म्हणतात आमच्या इकडं, भोगीची भाजी किंवा खेंगट म्हणतात. आणि इतकं छान टेस्ट लागते या दिवशी बाजरीची भाकरी तीळ लावून बनवलेली आणि खेंगट. तसं बाजरीची भाकरी मला आहे ना अशी एवढी काही आवडत नाही, पण या दिवशी मी आवर्जून खूप आवडीनं खाते आणि त्याची टेस्ट अप्रतिम त्या दिवशी लागते. आता इथं देवांना नैवेद्य काढलाय आणि राळ्याचा तांदूळाचा मान राहतो, त्यामुळं मग त्याचाही भात बनवला आहे, साधा भात आणि ते. आणि मग आम्ही सगळे मिळून जेवायला बसलो. आणि असं घरात कोणी आलं तर आहे ना इतकं छान वाटतं. आणि बायकांसाठी तर माहेरचं कोणी आलं तर जास्तच मग पर्वणीच असते आपल्याला. माहेरचं कोणीही आलं तर खूप छान वाटतं असं म्हणलं जातं. त्यामुळं आणि भाऊ आल्यावर ते तर खूप छानच वाटत होत असते. तर तो आला होता, तर मग आमचे जेवण झालं आणि नंतर मग मी आहे ना तिळाचे लाडू किंवा वडी असं बनवून घ्यावं म्हणलं. त्यासाठी आहे ना मी तीळही भाजून घ्यायला लागले एका साईडला. आणि आपल्याला तिळाचं बनवायचं म्हटलं तरी आपल्याला शेंगदाणा थोडं तरी टाकावेच लागतात, म्हणून दोन्हीकडं अगोदर जेवढे मला करायचं आहे ते एकत्रच मी सगळं तीळ भाजून घेतलं. शेंगदाणे असे कडक कधी कधी भाजत नाही, नाहीतर कच्चे तरी राहतात, कडक होत नाहीत. त्यामुळे ना आमची मम्मी काय करते की मीठ टाकून शेंगदाणे भाजते आणि तीच पद्धत मी वापरते, त्यामुळे एकदम कुरकुरीत होतात आणि शेंगदाण्याचं आहे ना टेस्ट खूप छान लागते कुरकुरीत असल्यामुळं, आणि कडक एकदम लवकर होतात आणि त्याचा कलर बदलत नाही. तर आहे ना आज मी वडी बनवायला घेणार आहे. तर वडी म्हणता येईल, पापडी म्हणता येईल त्याला. तर आहे ना ते साखरेपासून बनवणार आहे. आता त्याचं प्रमाण आहे ना 1 वाटी साखर आणि 1 वाटी तीळ, एवढे दोनच वस्तूमध्ये आहे ना आपल्याला बनवायचं आहे. आणि आपल्या थोडंसं 1 चमचाभर आहे ना तूप टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं, पण आहे ना तुपाने एकदम अशी सॉफ्ट होते. सॉफ्ट म्हणजे एकदम असं कडक लागत नाही, खुसखुशीत लागते. आणि आता आहे ना फक्त मी साखर घेतली आणि ते अगोदर आहे ना मोठ्या गॅसवर आपल्याला चालू करायचं आणि ते गरम करायचे. नंतर मग जास्त मेल्ट झाल्यानंतर बारीक गॅसवरही करायचे आणि त्याच्यात एक वाटीच आपल्याला तीळ टाकायचे. आता तीळ तुम्ही भाजलेले टाकू शकतात किंवा मग कच्चे टाकले तरी चालतात, त्याच्यामध्ये भाजून निघतात. पण इथं मी भाजलेले टाकले आहे आणि ते थोड्या वेळ आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे, तर ते करायचं आहे. आणि आपल्याला वडी आहे ना अशी लवकर निघत नाही, त्यामुळे ना असं पेपरवर मी आहे ना तूप लावून घेतलं, जेणेकरून पटकन निघावी ह्यासाठी मी हे करते. पण पेपरलाही जास्त तूप लावावं लागतं, नाही तर चिटकून बसते. आणि आपल्याला बेलण्याने लाटायचे असते, त्यामुळे त्यालाही तूप लावावं लागतं. आणि आता 2 मिनटं फक्त मी ठेवलं गॅसवर आणि नंतर लगेच काढलं. तर आहे ना अगोदर आपल्याला टाकून घ्यायचं आणि डायरेक्ट आहे ना आपण बेलण्याला जे तूप लावलं की लगेच लाटायचं नाही. अगोदर आपल्याला चमच्याने सगळीकडं स्प्रेड करावं लागतं आणि मगच आपल्याला लाटावं लागतं, नाहीतर आहे ना सगळं त्या लाटण्यालाच लागू. तिळाचं काहीही करा, खूप पटपट करावं लागतं, नाहीतर ते थंड झालं ना ते त्याचा आकार लगेच घेतं. त्यामुळं मग सगळ्या गोष्टी आपल्याला झटपट पटापट बनवाव्या लागतात तिळाच्या बाबतीत. आणि आहे ना तिळाचं म्हटलं की चटके लागायची शक्यता असतं, त्यामुळं सगळ्या गोष्टी सांभाळून करावं लागतं. पण आहे ना आपण घरीचं बनवलं ना ते पौष्टिक राहतं आणि आपण स्वच्छतेत करतो, त्यामुळं हायजीनचाही प्रश्न राहत नाही. तर अशा पद्धतीने आणि नंतर आपल्याला लाटून घ्यायचं. आता आहे ना इथं मी स्टीलचं खाली हे केलं ना त्यामुळं मग ते घसरत होतं. तर अशी छानशी वडी तयार झाली, वडी म्हणा पापडी, आणि आपल्याला जशी आवडेल जेवढी जाड तेवढी आपण काढू शकतो. आणि हे ना ते आपल्याला अशीच तोडावी लागते, अशी आपल्याला काही त्याचा आकार देता येत नाही. आणि लाडूही करणार होते. आता हे नवीन पद्धतीचे लाडू बनवणार आहे. खूप छान झाले होते, तोंडात टाकताच विरघळत होते आणि पण खूप करायलाही सोपे होते. आता इथं आहे ना मी टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे आपल्याला, स्टँड खाली ठेवलं आहे आणि पाणी न जाता ते वितळलं पाहिजे गूळ फक्त. आणि इथं आहे ना एक अर्धे वाटी आहे ना मी खूप शेंगदाणे घेतले आहे आणि ते थोडेसे ओबडधोबड आपल्याला कुटून घ्यायचं आहे, जास्तही मोठे ठेवायचे नाही, म्हणजे किमान 2-3 तुकडे एका शेंगदाण्याचे झाले पाहिजे. आता गूळ आहे ना मेल्ट झाला आहे आणि तो आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये एका काढून घ्यायचा. त्याच्यामध्ये अख्खी तीळ टाकलेत. आता एक वाटी गूळ म्हणून एक वाटी तीळ टाकले, अर्धे वाटी आपले शेंगदाणे टाकलेत बारीक करून. पण आहे ना तीळ टाकताना थोडेसे बारीक करून टाकायचे, नाहीतर आहे ना बाइंडिंग येत नाही. आणि याच्यामध्ये थोडीशी मी वेलची पूड टाकली आहे. आणि तीळ आहे ना ओबडधोबड बारीक असे झाले पाहिजे, तसंच टाकले ना तरच व्यवस्थित लाडू वळता येतात, नाहीतर लाडू वळताना थोडासा त्रास होतो अशा पद्धतीने करताना. पण अशा पद्धतीने करताना आहे ना हाताला चटके बसत नाहीत, त्यामुळे ना ही पद्धत मला तर खूप आवडली. आणि लाडू आपण नाही का खाताना खूप कडक लागतात, आधी फुटत नाहीत असं होतं पाक केल्यानंतर. तसं याच्या बाबतीत होत नाही. जर आपण खायचं म्हणलं ना, जर लहान मुलं असतील तर तेही व्यवस्थित खाऊ शकतील असे छान बनतात. आता किती दिवस टिकतात हे माहीत नाही, पण किमान तुम्ही 8 दिवसासाठी तरी अशा पद्धतीने बनवू शकतात. आणि तीळ म्हणलं की आपल्याला हिवाळ्यात खूप महत्त्वाचं आपल्या शरीरासाठी आणि ऊर्जा टिकून राहते. त्यामुळं आपल्याला तिळाचे लाडू असे पटकन बनता येतील, असे बनवू शकतात आपण. आणि वळतानाही खूप त्रास होत नाही. बघा किती छान. आणि आपल्या आवडीनुसार आपण याच्यात एक चमचा तीळ तुम्ही तूपही टाकू शकता, जेणेकरून आहे ना लाडवांना असा कलर चमक येते, त्यामुळं तूपही टाकू शकता. आता मी नाही टाकलं त्याच्यामध्ये आणि लाडू वळवून घेते. आणि लाडू वळायचं म्हणलं ना छोटे छोटे खूप वळावं लागतात, त्यामुळं खूप वेळ जातो. नंतर मला मेहंदीही काढायची होती, कारण मकर संक्रांत म्हणलं की सौभाग्याचं आपल्याला आहे ना सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि मेहंदी म्हणजे बायकांना खूप आवडते काढायला, त्यामुळं मग संक्रांत सण असल्यावर असं छान वाटतं मेहंदी काढायला. आणि आवर्जून तेव्हाच आपण मेहंदी काढतो. रोज तर आपल्याला सगळ्या गोष्टी काही होत नाहीत. एवढे हे मकर संक्रांत बायकांचे सण असतात त्या दिवशीच आपण मेहंदी आवर्जून काढतो, नाहीतर आपण अशा टायमाला तर कंटाळाच करतो दुसऱ्या टायमाला. तर इथं मेहंदी काढायला घेतली आणि मेहंदी काढायला मला एवढा लेट झाला, रात्रीच्या 1 वाजले. तर तोपर्यंत मी मेहंदी काढत होते. मेहंदी मला काढायला आवडते, त्यामुळं मग मी एवढा वेळ काढते. नाहीतर आवडत नसेल तर मग वेळ काढता येत नाही आपल्याला. आवड असेल तर सवड असते असं म्हणलं जातं, त्यामुळं मग मी तशी सवड काढते. स्वतःसाठी कधी कधी वेळ काढावाच लागतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.